छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संघटनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संघटनेचा.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी संघटनांतर्फे पंचायत समिती येथे धरणे आंदोलन करण्यात आलंय. शासनाने वसुलीची ज्या अटी टाकलेल्या आहेत त्या सर्वांना लागू कराव्या आणि शासनाच्या तिजोरीमधून पगार देण्यात यावा आणि शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करण्यात यावं असं आवाहन कर्मचारी संघटनेतर्फे करण्यात आलंय. जर मागण्या पूर्ण न झाल्यास विधानभवनावर आंदोलन करण्यात येईल असं कर्मचारी संघटनेच्या वतीने सांगण्यात आलंय. यावेळी उपस्थित नंदू टेकाळे, सादिकभाई, धम्मा इंगळे, डोंगरे, श्रीकांत राऊत संघटनेचे कर्मचारी उपस्थित होते.
आज अंजनगाव सुर्जी येथे आमच्या सर्व तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी येथे बेमुदत काम बंद आंदोलनाला हजर झालेले आहे. आमच्या अटी अशा आहेत की आम्हाला शासन किमान वेतन देते, पगार देते. पगार आम्हाला तिकडे सव्वा अकराशे, बाराशे, तेराशे हे पगार, तेरा हजार हे पगाराची आमची एक दिशा आहे. परंतु शासन आमच्या खात्यावर तेवढे शंभर टक्के टाकत नाही, कारण की आमच्या कर्मचाऱ्यासाठी वसुलीची अट हे म्हणजे शिथिल शिथिल करावं आमचं म्हणणं आहे. कारण की त्यांनी आमच्यावर हे वसुलीची अट लादलेली आहे. कारण की आम्हाला जशी अट अट आहे तशीच सरपंच, सदस्य किंवा जे अधिकारी असतील यांना पण वसुलीची अट लादावी अशी आमची सर्वांना विनंती आहे. आणि शासनाला एकच सांगतो की आमचा हा कर्मचारी आहे, हा तळागाळातला कर्मचारी आहे आणि तटपुंजा पगारावर जगणारा आमचा कर्मचारी आहे. कारण की त्या आमच्या खात्यावर साडेपाच सहा हजार येतात, त्या सहा हजारात आमचं काय भागते मला सांगा. आम्ही शासनाला एकच विचार विचारू इच्छितो.
आज आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी यासाठी आंदोलन करत आहोत. प्रकल्प संचालक यांनी आर्थिक वर्ष जेव्हा म्हणजे एप्रिलपासून सुरू होते त्या आर्थिक वर्षात जे आमचे लॉगिंगचं आहे पगाराचं त्यांनी म्हणजे वर्षातून एकाच वेळा चालू केल्या जाते, परंतु दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीसच्या यांनी पत्रांमध्ये असं नमूद केलं आहे का बाबा याच्यात उत्पन्न आणि वसुली हे भरा, मग वर्षातून एकच वेळ लॉगिंग केल्या जाते. आता हे दुबारा कशी काय आली याच्यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन करीत आहोत.
आज ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांच्यातर्फे आंदोलन चालू आहे. खरोखर जे आंदोलन आहे हे रास्त आहे, कारण की ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला पूर्ण गाव सांभाळायला लागते आणि त्यामुळे त्यांना खरोखर शासकीय सेवेमध्ये खरोखर शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि त्याला वीस हजार रुपयाच्या पेमेंटच्या वर शासनाच्या नि निकषानुसार समाविष्ट केलं पाहिजे आणि ज्या अटी आहेत, जाचक अटी आहेत, त्या रद्द केल्या पाहिजे, जेणेकरून गावचा विकास होईल. आणि गावच्या लहान लहान छोट्या छोट्या ग्रामपंचायती कुठं ते त्याच्याजवळ पैसे वसुली होत नाही, त्या कारणानं हे गंभीर समस्या आहे. म्हणून माझा शासन दरबारी विनंती अशी आहे की महाराष्ट्र शासनाला आणि भारत शासनाला की संपूर्ण हा शासनाच्या तिजोरीमधून पगार देण्यात यावा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.